खाणं हो मा, इन बिन तीन पेळ्या आहेत ते, कोणा सकाळची मिरवून राहिली खाणं. म्या तुझ्यासाठी स्पेशल आणायला लावले त्या भाऊले. ते भाऊ म्हणत होती अं, त्या आपल्या गावात मलाईचा पेढा करून देतात. म्या म्हणलं सांगा, <laughs> अन लागे तर आणले तुझ्यासाठी. हा अमा, मा नातू राहिला ना, हा मा नाताले सोडून खाऊ का मी? हा <laughs> नाताले नाही भुलत, <laughs> सबन भुलते. हा नाताले नाही भुलत. तो नाताले दिले हो, त्याच्या मायाजवळ अजून दिले. मी लय मोठे आणायला लावले, किलोभर आणायला लावले पेढे साजरे. अन लागे तीन तोलासाठी आणले मी वाटीत, तो नातासाठी हाय डब्बा भरेल अंदर. खाल्ली त्यानं मग आणल्या आणल्या. आता बाहेर जायला खेळायले. काय तू? अ, नाही नाही, मला ना तू खात नाही. ये डबा डबा कोणाजवळ दिला? काचा डबा आणला? कानोले आणले का ते करून? माय बाई, कानोले काले आणले करून? काही केलते बा तुया? सांग व माय, मला एक नाही दिला बाई पुष्पीनं कानोला. अशी आहे ना पुष्पी, सबन खाल्लो अशीन, नाही तर बापाच्या घरी दिन धाडून डबाच्या डबा, पण मला एक नाही दिला. कोणी आणला त्या डबा भरून? अ, कालच दिला डबा भरून मोठा, मग बापाला तर बापाच्या डोक्यावरच दिला, तुम्हाला एक नाही दिला म्या. पाहिलं शांताबाई, पाहिलं कसे आहेत? जाऊ द्या ना माय वहिनी, आता तुम्हाला माहित आहे ते कुकडे बोलते. हं, जाऊ द्या. अ, माय कायचे काही बडबड करत राहता? कायचे कानोले? कानोल्याचा नाही ना माय, पेढे आणले ना पेढे, हे तुला दिले ना पेढे. काऊन तू अशी बडबड करते? वहिनी खायला देते त्याच्या घरी, अशी काही म्हणत राहता. हा त्या वहिनीला खराब नाही वाटणार का? कायचं खराब? मी काय म्हणलं? मी काय नाही म्हणलं. अयो आई, ये बाबू ये. कुठे गेलता मा खेळायला गेलता तू? ये बरं, ये ना, बस ना जरसा कात्याजवळ. हा पॅन्ट नाही घातली, शर्ट नाही घातलं, असंच गेला खेळायला. हा अंग धुतलं का तुया?
नाही ना, अंग नाही धुतलं, मी धुत नाही आज.
काऊन नाही धुत? अंग धुता मी धुवून धु का? हा? मी धुऊ का चांगलं साजरा धुवून मस्त?
हा पेढे मला बी पाहिजे पेढे. का गं आजी, एकली एकली खातो, मला देत नाही का पेढा?
नाही, तुझ्यासाठीच तर ठेवले, मी आज केले घरी. नाही मी नाही केले. शांती, पेढे कोण आणले बाई हे? दे तुला नाताले दे, मी आज आणले ना. आता लोक भारोळ वाचलं तुझ्या जोड. दे त्याली एक, आणि तू बी खाय. तर खाल्ले ना रे बाबू, आजीला खाऊ दे ना रे. ते पाय मगापासून घेऊन मिरवून राहिले, पण खाऊन नाही राहिली एक पेळा. काय करा बाई मायचं, नुसतं बडबड करते. मासारखी दोन चार खात होते आता लोक.
<laughs> मला साठी ठेवले ना तुझे पेढे?
हो महाराजा, त्यासाठी ठेवले ना. साजरा आहे ना पेढा, काय तुला आवडते ना?
म्या खाल्ला वा आजी मगा, तू खाय आता, खाय तू, तुला खाल्ला का?
बाबा बाबा बाबा, सकाळपासून पेढेच तर खाऊन राहिली मी. <laughs> म्या खाल्ले, लय खाल्ले म्या. खाय तू खाय, तो मायना दिला नशीन तुले. खाय. पण आणले काय सांगा, काय आपल्याला काय करायला लागते? आपण दोघं आजी ना ती खाऊन घेऊ, नाहीतरी ती पुष्पी दिसली की पुष्पी खाऊन टाकीन. अ पुष्पी नीता तेलच आहे, सबन खाते पुष्पी, आणि तुम्हाला लोकायला काही देत नाही. पाहिलं शांताबाई, पाहिलं ना तुमच्या देखत? हा पाय कशा करतात मले, निरा हलकटच पाहतात निरा मले, मामाय बापाले निरा हलकटच पाहतात निरा. जाऊ दे ना माय वहिनी, हा तुम्हाला माहित आहे काही बडबड करते ते. हे बा तिचं तुम्ही ऐकतच नका त्याचं. हा बाई शांताबाई ऐकू नका ऐकू नका, किती ऐकू नका सांगा बरं. हा मनाला लागते ना, मनाला लागत नाही का? असे बोलते म्हणते काय केलं म्हणते, दिलं असेल म्हणते बापाच्या घरी वरून. सांगा आता हाय का काही कानोल्याचा इशे? हा म्हणते कानोल्याचा डबा बापा संग दिला असेल म्हणा, बापा आला तरी का मग? हा काय सांगा आता सांगा, अशीच बोलत राहते पुढे निरा मुली वन वन करते निरा मुली. जाऊ द्या वहिनी, हा तिच्या नका नांदी लागू. वहिनी तुम्ही खाल्ला का पेढा? अम्मा वहिनी तुम्ही तशा खाणार नाही, आणा बरं तो डबा, मीच चारतो मा हातानं. हा मग मग भाऊजाईले का चारू नाही का? एवढी गोड भाऊजाई माई, मग गोड गोड पेढा चारतो ना माय. हा <laughs> काय माय शांताबाई आता खाल्ला माय मागा, मला का चारा खायला लागते. <laughs> तुम्ही घेतला बाई? म्या बी घेतला. वहिनी तिच्या काही नांदी नका लागत जाऊ. हा मला तर समजा माहित आहे ना, तर कोण तुम्हाला काही म्हणते काय? गावातले लोकायला माहित आहे, सारेलेच माहित झाला आता बुढीचं कसं काम आहे तर. हा बोलते जातील करते बडबड, आता तुम्हाला तर माहित आहे, आता डोक्यात फरक आहे तर काय म्हणावं आता. हा तर काही म्हणाले लावून नका घेत जाऊ आणि तिच्या काही नांदी नका लागत जाऊ, उगाच तुमचंच तोंड दिसते. तुम्ही बोलता लोकायला वाटते पाय मा एवढं करता आणि बोलता आणि काय राहते असं होते ना. हा काही नका म्हणत जाऊ. सांग बाई आता बाई तुम्हाला मग समजते म्हणून बरं झालं. हा नाही तर उगाच मला नावाला वाटलं असतं की नाही, तुम्हाला बी वाटलं असतं मा की हा की तुमच्या बाल देतो की नाही मी. नाही वहिनी जाऊ द्या ना, जाऊ द्या. चाल ना बाई, आज माय संध्या वहिनीने बोलावलं तो माय तर ती जा लागे ना, त्या वहिनी म्हणत घंटाभर ये जा, ते ना ते काय साड्या गिड्या आणल्या म्हणते पोरी ना, तर या म्हणे पाहायले. मग राती माझी वार झालं तर मी आणलं जाऊ द्या ना, माई येतो ना सकाळून जातो ना अर्धा घंटा भर ती. तुम्ही तर आणल्या म्हणते माय. आणि तुमच्यासाठी बी आणली ना शांताबाई, मग तुमच्यासाठी बी आणली एक साजरी आणली तुम्हाला सोबी नशी. मला काय आणली हो वहिनी? हा मला नाही पाहिजे, तुम्हीच घाला, तुम्हाला साजरा दिसत मी कुठे हो माय, मी बाय असंच घालतोय, मला भलं जीवार येते. लय साड्या आहेत, मै सुनी घेते ना, मली घेते, मी नाही घालत, मला हेच असते सदान कदा अशा पतल्या चतल्याच आवडतात मले. हे कुठे घेतली वा, कुठून आणली वा? होय पैसे कुठून दिले तुला? कोणा दिले पैसे माय बाई? हा उधारा पैसा खर्च करते बाई हे. ह्या पाय शांती तुला सांगतो, उलसक मला लेकाले पुरू देत नाही. ओ माय इतका खर्च करते माय बाई, माल्याकाले फाटकी चड्डी फाटकी बनी नसते, आणि हे रंबा वदरल्या वदर वदरल्या वदर साड्यावर साड्या घेते निरा. हा असा खर्च करते. हा मुकरी आहे बरं तू, एकदम मुकरी आहे. तुला काही धंदा नाही का? चुप राहायचं जाय. तुला सांगितलं का तिनं घेतली का नाही घेतली? मग तुला काय बडबड करा लागते? जाय ते पेढे खाय ते, त्याला देतो ना त्याला चारण तू खाय. चला ना वहिनी दाखवा ना कशी घेतली तर बाई बाई. हा चला आता ती बी जाऊ ना. आता म्हटलं वडाची पूजा करायला जाऊ तर तुम्ही बी घाला, मी घालतो साजरी. काय होते फालपी कोण आहे काय होऊन राहिलं? कोरी आहे ना साजरी. <laughs> काय माय आता होती येऊ का मी बाई म्हणतो म्हण मी काल पांडुले जातो म्हणून एका दिवसासाठी घरी, तो म्हणे काय म्हणे बाई काही नाही जायला लागत म्हणे, तू कोणती पहिली आहे का म्हणे वड सावित्री तुला जायला लागते म्हणे घरी. <laughs> असं म्हणे पोरगं. म्हटलं काय माय सुनली सुचत नाही ना तानं लेकरू. आता सांगा सकाळी पूर्ण स्वयंपाक करणं पूजा करायला जाणं तिले काही सुचत नाही ना. मग मी घरी असली की करतो मग मी, नाही तर मग नाताला घेऊन बसतो आपण, लेकरू बागो तिचा धंदा करते. हो माय बरोबर आहे. <laughs>
आजी वा, तू खातो का? नाही तर मी खातो मग. इतके वेळ तर मला हातात घेऊन रावले नाही जात. मला बी खा वाटते, मी खाऊन टाकेन मग पेढा.
का ना <laughs> त्या खाल्लं काय मी खाल्लं काय, मग त्या खाल्लं की मग पोटात जाते. मग <laughs> तू खाऊन घे, खाऊन घे. तो बाप कुठे गेला? तो बापाला दे ना. हा
काय बाबा काय माहित कुठे गेले, मला नाही माहित कुठे गेले तर. आई वा, बाबा कुठे गेले वा?
आ चल बाबा बाहेर गेले, का माहिती येईल घर नाहीत म्हणा ते सांग. या हो बाई पटपट मग. हे बा मी बात स्वयंपाक करतो आणि जाऊन येऊ म्हटलं पूजा करून. ना वहिनी तुम्हाला तर म्हटलं मी पूर्णाच्या पोळ्या करतो म्हणून तुम्ही वदरलं करा. काय व माय आता आल्यान लागे का धंद्याला लागता का? काय होऊन राहिलं काय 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 का मी का बसूनच खाऊ का निरा? मा घरी का बसेल असतो का मी? नाही व माय बाई दाखवा मी करतो, तुम्ही करा वदरलं. ते वदरलं मला काय सुचत नाही. तुमच्या घरचं अर्ध्याला अर्ध सामान मला दिसत नाही माय बाई, सतरा के बिचारात राहा लागते. त्याच्यापेक्षा मला पोयावर बसून द्या, मी पोया करत बसतो जाय तिकडे. हा तुम्ही बदरलं करा. कुठे जातो म्हणते तुम्ही माय? हा स्वतः हिंडते आणि पाय आतेले घेऊन हिंडते. हा दोन दिवसासाठी आली बाई पोरगी. हा तो मायच्या पायावर भावराच आहे बापा, घर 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 हिंडत राहते. मला लेकीला सवय लावते का आता हिंड्याची?
अहो आजी ते पूजा करायला चालले ना. तू पेढे खातो का नाही तर दे मला वाटी देऊन, मी तरी खातो. मला तिकडे वाटी हातात घेऊन बसल्या जात नाही माझ्यानं. पेढा पुढे आहे आणि त्याच्या इकडे पाहतो मी आणि तो पाहते मला. दे मला देऊन, तू खात नाही का? मी खाऊन टाकतो.
आणि खाय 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 खाय, तू बी खाय मी बी खातो. पा नाता संग पा शांताबाई, नाता संग पा कशी बरोबर बोलते. हा सबून नाताशिवाय तर माय बाई असं घास नाही खात. हो नातात लय जीव आहे, नाताले सबन समजते, नाताले काही भुलत नाही, सबन सबन समजते ना आमच्या बुडीले. हा अन मले तर बाई निरा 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 जय का लाकडानच हे करते. <laughs> जाऊ द्या वहिनी, नातात पा बरं कसा जीव आहे. <laughs> जाऊ द्या, तुम्ही काही लक्ष नका देत जाऊ. या माय तुपाचं वाडगं द्या ना, ती तूप लावतो ना साजरं पूर्णाच्या पोळीले. चला माय बरं बरं कुठे जात असतो पूजा करायला? अ ती आपल्या वाडग्यात असतं हाय वड. मग संध्या गावातल्या बाया तर तिच्या येतात. हो आपल्याच वाडग्यात मोठा वड झाला. माय बाई हो हो का, मला माहित नाही हो. फार सुद्धा मग काही जास्त दूर जायची गरज नाही. इकून ये ना वहिनी, तिकून कुकून गेला बाई, इकून ये ना, इकून करू ना पूजा. अहो इकूनच कोण नाही ना, तिकून गर्दी आहे, ते बाया बसल्या. ये इकून इकून मोकळे हाय साजरं. काय करावं लागते कुकून पूजा केली की? काय करा बाई या बाईचं आता, इकून सारे पूजा मांडेला तिकून काय आपली मांडत माय बाई. हं, शांत आहे का? हो हो ना म्हटलं शांत येईन पूजा करेले. हा ना त्या बाई पा तिकून जाऊन बसल्या, त्याला म्हणलं इकून या, इकून करू आपण, तिकून ते आहेत ना, मी नाही जाते याजवळ. कोण मग माय त्या आमच्या लाईना खटल्यातल्या बोलत नाहीत ना काही नाही. मी काल जाऊ त्याच्या संग फालतू मला त्याची वटी भरा लागीन, बोला लागीन. मी नाही बोलत, त्या नाहीत बोलत मा संग, मी काले बोलू? अव माय बाई सांग माय, माय ध्यान नाही माया वहिन्या ती ती यायचं नाही यायचं पटत नाही. नाही काय माय आता पूजाच्याही वागती असते का असं? जाऊ दे माय, आता आमच्या पुष्पा बाईले कोण समजावून सांगा. चल माय तिकूनच जातो माय, तिच्याजवळ पूजा करतो. म्हणून येऊन नाही राहिले ते इकून तिकून गेली तेळेल बोलायची. माई भाऊजी बोलली तेळेल आहे बरं, काय करा लागते आता.
<laughs> हो.
काही आल्या वा बाई?
दोन तीन दिवस झाले वहिनी आले.
असं का? माय पुष्पा काही बोलत नाही आमच्या संग. अं, काही माहिती होत नाही, मग येत नाही तर आम्ही बी येत नाही बाई. हो बा, काही नाही माय. आता तुम्ही म्हणसान हा, तुम्हाला सांगतो काही नाही बरं बाई. हा, उगाच उलच्या कुलच्या गोष्टीसाठी एवढा मोठा लांबवलं. हा, एवढा लांबायची काही गरज आहे का?
अं, जाऊ दे ना माय वहिनी, आता पूजा करायला आलो ना, जाऊ द्या. काय आता तुमचे तुम्ही माय बाई. हा, मला दोन्ही सारखेच हो माय बाई, मला तुम्ही सारखे आणि तेही सारखे, मला काय करावं लागते माय? हा, मी पाहिली पाहुणी, पण जाऊ द्या म्हणलं आता. हे पा, असं वाढतल्या वाढत काही असं बरोबरची गोष्ट नाही. हा, शेवटी अं, तुमचे तुम्हीच व्हा. हा.
अरे आमच्या पुष्पाला समजत नाही ना. हा, पा कशी करते. हा, मगापासून तुम्हाला म्हणून तिकडे आवाज देऊन राहिली. हे म्या म्हणले पूजाले, म्हटलं पाय हो पूजा, हा कशी करते पुष्पा. हा, तुम्ही अति उभे हा, तुमचं ध्यान नाही आमचं ध्यान आहे, पण पुष्पाला दिसलो आम्ही तर तुम्हाला तिकून बोलावून राहिली. अशी तेडेलपणा करते. आता का पूजाच्या बाबतीत बी तेडेलपणा करावं का? हा सांगा बाई. हा, मग येतो बाई चहा प्यायले. आता म्हणलं तर येऊ देणार नाही माय पुष्पा, पण आम्ही सांगतो हो बाई, आम्ही आमचं काम करतो. हा, आमचं काही तुमच्या संग काही पट नाही माय. ये जा चहा प्यायले, पुष्पाने येऊ दिलं तो.
<laughs> वहिनी येतो ना मग काकीच्या भेटीला येतो म्हणलं. बा, अं, काल संध्याकाळची जेवण राहिली पण काही येणं नाही झालं. हा, काकीच्या भेटीला येतच होती मी. काय बोला, मला नाही बोलावं लागत, मला काय बोलावं लागते? हा हं, मी येतो. शांताबाई पूजा करता का राहू दे दादा, गप्पाच करता निरा. मी करतो मग, चालली मी, बसा तुम्ही गप्पा करत. नाही हो माय वहिनी आली ना, <laughs> आली हो वहिनी. काय करा बाई पुष्पाबाईचा आमच्या. अ, वहिनी आली ना माय. ओ my बाई संध्या वहिनी, मी म्हटलंय पुष्पा वहिनीला, म्हटलं का हो, ह्या वहिनी आल्या त्या, मग त्याचं झालं नाही म्हणत नाही अजून. हो ना बाई, नाही झालाच नाही हो माय, पाहुणेच होते मा चुलत भाऊ लागे अं, माय गावातले आलते दोघं तिघ जण माहेरातले इकडे आले तर आले. मग आता सांगा सोनाच्या दिवशी आले तर मग म्हटलं थांबा म्हटलं जेवणच जा. मग जशी पूर्णाची दायगी शिल्लक टाकली, स्वयंपाकाला वाढवला <laughs> म्हणून उशीर झाला. तेल म्हणलं बसा मी पूजा करून येतो मग ताट वाढतो म्हणलं. असं का? <laughs> माय सांग नाही वा, बरं झालं मग काय तर सणाच्या दिवशी आले तर काय न- तसं असते काय माय. नाही वा, ज्यूस पाठवा नाही तर काय तर. तेच तर म्हटलं म्या म्हटलं घरून निघतानाच म्हटलं वहिनीला म्हटलं आवाज दे ना, तेव्हा त्याच्या घरी पाहुणे येलाय, त्याचं काही झालं नाही अजून. मग आम्ही आलो माय दोघे जणी. साडी तर लय साजरी दिसून राहिली त्या दिवशी पुष्पाने घेतली तेच ना. हा ना पुष्पा ना <laughs> साजरी दिसून राहिली की नाही? म्या म्हणलं शांताबाईच्या अंगावर उठून दिशी मस्त. त्या गोऱ्या आहेत ना माय, गोऱ्या गोमट्या आहेत. हा घालतात बी साजरी, पाना कशी साजरी दिसून राहिली. तुम्हाला बी साजरी दिसून राहिली हो. जोडीच घेतली ना त्या. हो रंग अलग. हा माल्याचे काठ जर लहान आहेत, बाईचे काठ मोठे मोठे आहेत. मी म्हणलं बाई हेच घेतो साजरी मोठ्या मोठ्या काटावाली. <laughs> हो ना बाई सांगा वहिनीने त्या दिवशी आणली मला माहिती नाही माय बाई. हा अं, आज दाख- दाखवली सांगा आता फल नाही बिको नाही तशीच घातली बाई व. <laughs> ब्लाऊज बी त्याच आहे माय, लंबायाचं मेचं घालती नाही पण त्या वहिनीच आहे माय बाई. नाही वा, ती त्या दिवशी घेतली ना त्या दिवशी तुमच्याच नावाने घेतली म्हणे बाई येला बाईले बी देतो म्हणे. हो माय संध्याबाई आता का नाही नाही साडी घातली ननद बाई हजर आहेत काही उखाणा गिखाणा विचारा ना. हा <laughs> माय बाई व आता का का साडी घेतली तर का उखाणा विचारता का मले? हं? सोडतो का आम्ही भाऊजाया तुम्हाला? हा, उखाणा तर सांगाच लागेल. एवढी माय बाई नटून थाटून तयारी केली, साजरी माय भाऊजाईनं साडी घेतली. हा, आता मग आमच्या भावाचं नाव घ्या बाई व. सांगा बाई नाव जरसं. आता इतके वर्ष झाले वहिनी, तुम्हाला नावच नाही माहित काय? हा, तुमच्या भावाचं? <laughs> आम्हाला तर लय माहित आहे, आम्हाला काय साऱ्या जगाले माहित आहे. तुम्ही काय म्हणता ते सांगा पहिले. <laughs> काय बाई वहिनी. <laughs> ऐका माय बाई, जीवन रूपी अंगणात काढते प्रेमाची रांगोळी, जीवन रूपी अंगणात काढते प्रेमाची रांगोळी, शांताराम रावाचं नाव घेते वटपूजेच्या वेळी. माय बाई व लय साजरं घेतलं हो माय. आता का तुम्हाला सोडतो का मी? अन सांगा घ्या नाव. ये बा पुष्पा इकडे ये जरशी, लय दूर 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 चाललं बाई आमच्या वहिनी बाई. ओ वहिनी या इकडे, सांग बाई व आता. <laughs> मी का भेतो का? मी तर माय बाई साजरं नाव घेतो. मग तुमच्या भावाला तर मी नावानं आवाज देतो, तुमचा भाऊच बोलते मले. मी म्हणतो ओ पांडू या की इकडे. <laughs> हाय आमच्या पुष्पाले लाज जराशी. हा, नाव नवऱ्याला एकाही नावानं आवाज देते. मॉडर्न हाव मी, अडाणी नाही. आजकाल नवऱ्याला नावानं आवाज देतात, ओ जी हा जी. <coughs> ते जुनं झालं का हो शांताबाई? तुम्ही काय म्हणता? हा नाही हो माय, <laughs> नावा गिवानं नाही घेत माय बाई. आता आता आमचं वय नाही राहिलं माय, नातू पण तू आले. हा, <laughs> आता तसं तर सांगितलं माय तुम्ही मा भावाचं नाव. आता साजरं उखाण्यात सांगा ना माय. उखाण्यात तर लय पटाईत आहे ते. सांग व पुष्पा, सांग उखाणा. वट सावित्रीला नमन करते, वट सावित्रीला नमन करते, तुझ्या सृष्टीमुळे आनंदी आहे मनुष्य. पांडुराव रावाचं नाव घेते, त्यांना मिळू दे शंभर वर्ष आयुष्य. <laughs> लय मस्त व माय वहिनी, तुमच्या तोंडात साखर पडो, मा भाऊ शंभर वर्षाच्या उपर जगो. <laughs> तुम्ही भेटला माय एवढ्या प्रेमाळ त्याले. हा <laughs> काय माय शांताबाई तुम्ही बी बाई, मला बी ऐकून घ्या माय बाई. जातो माय घरी, भाऊ येला ते चु- चुलत भाऊ आहे ते समजा जण येला गावातले, ते वाढतो ना मग जेवायले, ते बी घरी जायची घाई करून राहिले. हो हो सांगा माय बाई. वडाची पूजा करून गुंडाळते सफेद धागा, वडाची पूजा करून गुंडाळते सफेद धागा, वामनरावांच्या जीवनात असू दे सदैव माझी जागा. <laughs> माय बाई तुमची जागा आहे, नाहीतरी तुमच्या भावाला आता म्हातारपणात भेटते कोण? हा? <laughs> असं नका बोलू. हा, जाऊ दे वडाच्या झाडाखाली आता काय बोलायला लावता फालतू. <laughs> आ म्हटलं शांताबाई माग ये जा जेवायला आज. नाही गो माय, ओ संध्याबाई काही बोलता का माय?
माय त्या बाईनच पूर्णाच्या पोळ्या केल्या, माघारी जेवतीन त्या, म्हणतीन तर संध्याकाळी येतीन का परी. ओ my माय, संध्याकाळी उपास आहे हो माय, मले उपास गिपास करत ना का तुम्ही बाया हो? ना माय, मली असते उपास. पुष्पाले कुठे डोकसं पाण्यावर चालते तिचं, तो पांडू होय म्हणून वागवलं. संध्याबाई लय झाली आता. <laughs> मजा केली व माय, मजा केली. <laughs> चाल बाई, येतो. <laughs> अशी झाली बाई औंधाची वटपौर्णिमा. आता काय माय, अति अति झाली माहेरात. <laughs> मा गावात माहेर गेल्या असतील समध्या झाली, पण या वर्षी तुम्हाला मला माहेरातली वटपौर्णिमेची अं, पूजा अं, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आता औंधा भावजाई संग झाली माय पूजा. <laughs> तुम्हा सगळ्या इले वटपौर्णिमेच्या शुभेच्छा. अशा तशा नाही, साजरा सांगतो थांबा. तुटता तारा पाहून, तुटता तारा पाहून माझी पूर्ण झाली आहे इच्छा, तुटता तारा पाहून माझी पूर्ण झाली आहे इच्छा. शांतारामरावांचं नाव घेते. तुम्हा सर्वांना वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.